हे काय कलम आहे का? हे Rayveli आंबा आहे, लागलाय भरपूर लागला, पण कलमासारखे दिसत आहेत बघ, भरपूर घडावं लागलाय पूर्ण. ही आमची होलातली बिटकी, लय टेस्ट आहे आंबा, चवीला गोड आहे, साखरेसारखा.
तुझा गंजेचा बांधा.
खाली एका आंब्याखाली बघा 10 एक तरी भेटले. कलर बघून असे वाटतात आताच खायचे. चांगला कलर वगैरे आहे, नॅचरल कलर, झाडावरचाच कलर आहे तो. एकदम सुगंध पण एकदम भारी येते. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही चाललेलो आहोत नदीवर. नदीवर म्हणजे आमच्या नदीच्या बाजूला शेत आहे बोरकरीमध्ये, तर तिथे चाललेलो आहोत. बघूया काय ना काहीतरी काम करूया. तर बांधायचंच काम करायचं आहे, दगडे वगैरे आणायच्यात नदीमधून. बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय काम होतं आहे ते. आंबा लागला आहे, आंबे लागलेत भरपूर रानामध्ये आहेत, पण हा चांगला पिकायला लागला आहे. तर आम्ही शोधायला चाललो आहे खाली आंबे. सकाळ सकाळी लोकं येतात भरपूर, घेऊन जातो. म्हणजे आंबे पिकायला लागलेत ना, त्या आंब्याखाली सकाळचं किंवा असं वादळ वगैरे वारा वगैरे सुटलं ना की येतात, घेऊन जातात. तर आई होते पुढे. हां
तो उजवा घसरत आहे.
घसरट आहे, भरती पाठीमागून आहे टॉवेल घेऊन आंब्याचं ओझं आणायला. आणि आई पुढे आहे, आकडी गळती गमेला. एका आंब्याखाली बघा 10 एक तरी भेटले. कलर बघून असे वाटतात आताच खायचे. चांगला कलर वगैरे आहे, नॅचरल कलर, झाडावरचाच कलर आहे तो. एकदम सुगंध पण एकदम भारी येते. कोण येऊन नव्हतं गेलं वाटतं, नाहीतर सकाळ सकाळी लोक येतात झाडाखाली. ही आमची होलातली बिटकी, लय टेस्ट आहे आंबा, चवीला गोड आहे, साखरेसारखा.
तुझा गंजेचा बांधा.
खाली हां बांधा, इथं बांधानं पकडते धर.
गंजेचा बांधा.
हे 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 पकड, हे बघ इथे बघ, अभि ते पडले ते बघ, काठीन बघ.
तो हा तो हात जाणार.
कापे फणस आणि दिसायला पण बघा एकदम मुंबईला विकायला आणतात बघा फणस, तसे दिसतात नाही, एकदम मोठेच्या मोठे.
हे काय कलम आहे का? हे Rayveli आंबा आहे, लागलाय भरपूर लागला, पण कलमासारखे दिसतात बघ, भरपूर घडावं लागलाय पूर्ण, बघण्यासारखं
राहिलं नाही. तो पिकलाय वाटतं, पडलाय काय? आणू का?
हे झालं तो कलाकार भरपूर लागले.
खराब झाला.
बघा हे आमचा आंबा एकदम येलो येलो झाला आहे ना, हे सगळे पडलेत खाली.
आम्हाला भेटत नाही ना कधी आंबे.
पण तो आंबट आहे,
नाही आंबट नाही गो, तो
पण ते बघायला चांगले वाटतात.
पिकला वास आहे तो.
हे वरतीच पडले.
आताच पडले का?
ही नदी आहे आमची गड नदी. तर इथून आम्ही आता शेतामध्ये बांध घालायला दगडे घेऊन येणार आहोत. त्या नदीमध्ये अशा कोट्या दगडे भरपूर आहेत. बघा या दगडे आम्ही अजून पण आणून टाकलेले आहेत. एक भारती एक एक घेऊन येते. एवढ्यासारख्या सकाळपासून आणून टाकलेल्या. तर आम्ही बांध घालणार आहोत. आता वाजले 11, भाकरी खायचा टाईम झाला. आता भाकरी खाऊन गेला. आमचा शेतातला आंबा बिटकी, सुरुवातीला बिटकी होती, पण आता मोठा आंबा झाला. आंबा मोठा म्हणजे त्याला विस्तारला पूर्ण पूर्ण शेतामध्ये आम्हाला बसायला सावली देते, भाकरी खायला, आराम करायला चांगली सावली भेटून जाते. आता भाकरी खायचा टाईम झाला आहे. आई तिकडे बांध साफ करते, लाकडं तोडते वाटतं बगवले. लाकडं काढतेस की त्याचे? हां चले भाकरी खाले तोंडातले. भारतीने टिफिन काढला नाही.
पाऊस पडला, पाऊस पडल्याशिवाय काय
भाकरी खायला सुरुवात झालेली आहे. आंबे काय मटन चिकन भाकरी.
चिकन सगळी पडली आता.
आणि तशी भूक नसली तरी जास्त जाते भाकरी.
भूक हो हे आहे काढू. तुम्हाला या डिश मध्ये बाय डिश कुठं आहे?
ते खायची मजाच वेगळी असते.
असं कांदे भाताबरोबर मस्त.
एक साईडचा आंबा आहे तो काढते आणि उघड्याला फेकून देते.
हा, खायला लावला आहे.
वास सुगत होता. आज म्हणते मम्मी उचल फेकून देत लवकर, मम्मी उचल फेकून देत लवकर, वास नाही.
काय
वास पण छान येतोय.
अरे नाही आहे. नाच मग.
त्या फणसाला पण नाही ग ठेवली, त्याच्या पण फोटो काढते.
अहो वाड्याला नेऊ का ना मी घातला पाहुण्यांना.
पण नाही आता मी तरी कुठं जरा खाल्ले नाही.
Kokan आणला ना.
हा वहिनीला सोडायला गेले होते ना दुर्गवाडी, तेव्हा आणली.
हा, तिने पण.
हो पिकलाय, वास येतोय, वास येतोय.